स्वर्गीय सारे पाटील यांनी शिरोळ तालुक्याला रूप दिलं, विकासाला गती दिली, तालुक्याला तळफोडाप्रमाणे जपलं. त्यांचा खरा राजकीय, सामाजिक आणि रक्ताचा वारसा गणपतराव पाटील हे इथेच आहेत. हा वारसा कोणीही घेऊ शकत नाही. गेल्या निवडणुकीत सर्वांनी ज्यांना मतदान करून, मदत करून आमदार केलं ते भाजपाचे आहेत, शिंदेचे आहेत की अजित पवार गटाचे आहेत हे सांगावं. आता ते स्वतःच्या आघाडीकडून निवडणूक लढवित आहेत, यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा, असा सवाल काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केला. तसेच जातीय तेढ, समाजात भांडणं लावण्याचा एकमेव अजेंडा महायुतीचा आहे. आपलं भवितव्य सुखकारक करण्यासाठी आणि भविष्य घडवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. बदल हवा तर आमदार हवा नवा असा दृष्टिकोन ठेवून परिवर्तन करा. संयमी, सुसंस्कृत, सर्वांना भेटणारे आणि कामं करणारे नेतृत्व गणपतराव पाटील यांना विजयी करा. आमची सगळी ताकद तुमच्या पाठीशी आहे, अशी ग्वाही सतेज उर्फ बंटी पाटील यांनी दिली. शिरोळ विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ जयसिंगपूर येथील विक्रमसिंह क्रीडांगणावर आयोजित जाहीर प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक सुकुमार कांबळे, रघुनाथ देशिंगे, विजय धुळबुळू, अण्णासाहेब हावले, ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, महादेवराव धनवडे, रावसाहेब भिलवडे, राजू वडर यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. गणपतराव पाटील यांनी आपण आत्तापर्यंत केलेल्या कामाचा आढावा घेऊन शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वसामान्यांच्या हितासाठी, जनतेचा आमदार म्हणून काम करण्यासाठी निवडून देण्याचं आवाहन केलं. स्वागत व प्रास्ताविक अमरसिंह नाईक यांनी केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं. चंद्रकांत जाधव घुनकीकर यांनी आभार मानले. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.